राष्ट्रवादीची सोमवारी पत्रकार परिषद. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ राहणार उपस्थित. राष्ट्रवादीच्या भूमिकेकडे लक्ष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार पुण्याचा दौरा. पुण्यातील पूरस्थितीची करणार पाहणी. धरणातील विसर्ग कमी केल्याने दिलासा. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस. गोदावरी नदीने पात्र ओलांडलं, मंदिरं बुडाली. गंगापूर धरणातून 6000 घनफूट विसर्ग. मालेगावच्या गिरणा नदीत 15 मच्छीमार अडकले. मच्छीमारांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेणार, पालकमंत्री दादा भुसे यांची माहिती. पुण्यात कोयता गँगची दहशत. कोयता गँगकडून दुकानांची तोडफोड. राज्यभरात श्रावणी सोमवारचा उत्साह. महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी.